नमस्कार. कोठली येथील अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी तिघांना शिक्षा, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचा निर्वाळा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कोठली येथील अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून तिला धमकावत तिच्या घरातील संसार उपयोगी साहित्याची नासधूस केल्याप्रकरणी तीन संशयित आरोपींना दोषी ठरवण्यात आले असून त्यापैकी मुख्य आरोपीला विविध कलमांतर्गत दाखल गुन्ह्यासाठी 11 वर्षे कैद व 21,000 रुपये दंड, तसेच इतर दोघांना 1 वर्ष कैद व प्रत्येकी 15,000 रुपये दंडाची शिक्षा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश CS Datir यांनी सुनावली आहे. या खटल्याची पार्श्वभूमी अशी की 27 फेब्रुवारी 2018 रोजी फिर्यादी पीडिता ही तिच्या लहान भावासोबत कोठली गावातून किराणा घेऊन जागलिकी करीत असलेल्या आपल्या छोटू साहेबराव देसले यांच्या शेतातील झोपडीवर जात असताना सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दत्तू पहाडसिंग बागुल भील याने पीडितेचा विनयभंग केला. यातून पीडिता युवतीने आपली सुटका करून झोपडीवर गेली असता तेथे विशाल श्रावण गवडे, भाऊराव साहेबराव पवार तिन्ही आरोपींनी संगनमत करून पीडितेच्या झोपडीत अनधिकृतरित्या प्रवेश करून धमकावून झोपडीतील वस्तूंची नासधूस केल्याप्रकरणी पीडिताने सारंगखेडा पोलीस स्टेशन येथे आरोपीविरुद्ध फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास सारंगखेडा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक मनोहर दौलतराव पगार यांनी करून जिल्हा व सत्र न्यायालय शहादा येथे दोषारोपपत्र सादर केले. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश S Datir यांच्या न्यायालयात खटल्याची सुनावणी झाली. सरकार पक्षातर्फे 8 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व परिस्थितीजन्य पुराव्यांवरून आरोपी दोषी ठरले आहेत. आरोपी दत्तू बागुल याला 11 वर्ष कैद आणि 21,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आरोपी विशाल गवडे व भाऊराव पवार यांना 1 वर्ष कैद, 15,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. हे प्रकरण अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये त्वरित न्याय मिळण्याचे एक उदाहरण आहे. या प्रकरणातून पीडित मुलींना न्याय मिळेल याची आशा निर्माण होते. हे प्रकरण अतिशय संवेदनशील आहे. अशा घटना टाळण्यासाठी समाजामध्ये जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. K10 News Network, Shahada.